सराईत गुन्हेगाराकडून एक पिस्तूल आणि चार जिवंत काडतुसे जप्त. खंडणी विरोधी पथक एककडील अधिकारी आणि अंमलदार उत्तमनगर पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार अमोल आव्हाड आणि पोलीस अंमलदार मयूर भोकरे यांना मिळालेल्या बातमीच्या आधारे पोलीस हवालदार सयाजी चव्हाण, बालारफी शेख, अमोल आव्हाड, नितीन कांबळे, दुर्योधन गुरव, मयूर भोकरे यांनी इसम नामे सागर गणेश सुतार, वयवर्ष 25, राहणार सर्वे नंबर 44, दुर्गादेवी मंदिराच्या शेजारी, गणपती माथा, वारजे, पुणे, मूळ पत्ता इकोसिटी 1, फ्लॅट नंबर 101, तळेगाव वरळी रोड, तळेगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांच्याकडून एक पिस्तूल, चार जिवंत राऊंड, किंमत अंदाजे 40,800 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर आरोपी हा वारजे आणि उत्तमनगर पोलीस स्टेशनकडील रेकॉर्डवरील आरोपी आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी ही माननीय श्री पंकज देशमुख, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे, पुणे शहर, माननीय श्री निखिल पिंगळे, पोलीस उप आयुक्त गुन्हे शाखा, पुणे शहर, माननीय श्री विजय कुंभार, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा, पुणे शहर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी जगताप, खंडणी विरोधी पथक 1 यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथक 1 गुन्हे शाखा, पुणे शहर याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळेगाव, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर पारवे, पोलीस हवालदार सयाजी चव्हाण, बालारफी शेख, अमोल आवाड, नितीन कांबळे, दुर्योधन गुरव, मयूर भोकरे यांनी केली आहे. माहितीस्त सादर अश्विनी जगताप, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, खंडणी विरोधी पथक 1, गुन्हे शाखा, पुणे शहर.